एक शब्द वापरत नाही. पाडापाडी बंद. 3-4 कामं केले आता. आता फडणवीस साहेबांनी आरक्षण द्यायचं या 2-4 दिवसाच्या आत. सगळ्या मागणीची आता अंमलबजावणी करायची. जो फायदा करील उघड्या डोळ्याने समाज बघत असतो फायदा कोणी केला. तुम्ही फायदा करा, लोक उघड्या डोळ्याने बघतात कोणी फायदा केला. आता बंद सगळं बोलायचं केलेलं आहे. आता या 2-3 दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी करायची फडणवीस साहेबांनी टोटल. मला काही घेणं नाही त्या राजकारणाचं, माझ्या समाजाला नाही. आम्ही आरक्षणासाठी एकत्र राहिलो, पण जर नाही दिलं ना आपल्या नावाने ओरडायचंच नाही मग हे काय झालं म्हणून. हा 2024ला मराठीचं एक बी पोरगं गप्प बसत नसतं, मग माझ्या नावाने बोंबलायचंच नाही काय झालं. आता तुम्हाला संधी दिली, मी राजकीय भाषा बोलत नाही. मला पुढून किती वार केले या 2-4 दिवसात, मी उत्तर दिलं का? आणखी नाही बी द्या द्या, मग आणखी ना 15 दिवस मरूस तर बसायची तयारी. कुणाला काय बोलायचं तर बोलू दे समोरून, मी एकाच उत्तर देणार. त्याच्यानंतर सगळे हिशोब पुरा करेल, जर नाही दिलं तर सोडणारच नाही.
रात्री तुमचं कुणाशी बोलणं झालं होतं? त्यांनी काय आश्वासन दिलंय का? आणि तुम्ही उपचारापूर्वी
नाही नाही, उपचार घ्या म्हणले. त्यांचं म्हणणं होतं उपचार. मला 2-3 बारा काल चक्कर आली, मला ती कळाली मी नाही आधी, नंतर कळाली.
कुणाचा फोन होता पण?
मंत्री शंभूराज साहेबाचा आणि त्या केसरकर साहेबाचा, दुसरं कोणाचं. मी रात्री सांगितलं ना,
आता
एक सलाईन घ्या, बघतो आम्ही 1-2 दिवसात काय करायचं. म्हणलं नक्की ना, ठीक. आणि मग मी ते रात्री घेतली एक सलाईन, काढून बी टाकली सगळं लगेच लगेच काढून. आता घेणार नाही, उपचार बंद, घेणार नाही. रात्री त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, रात्री घेतली. किती घेतली काय मला काय माहीत नाही, पण रात्री घेतली. 2 का 3 वाजता त्यांनी लावली, सकाळी काढून फेकायला लावली त्यांना लगेच. घेणार नाही आता.
तुमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मराठा समाज आक्रमक झाला आहे. बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा आज बंद आहे. उद्या जालना जिल्हा बंद आहे. काय आवाहन करणार?
बघ, मी राज्यात प्रोग्राम दिलेला नाही, मी खोटं बोलत नाही. कुणी साखळी उपोषण, मरण उपोषण करू नका, कुणी काहीच कोणतंच आंदोलन करू नका, प्रोग्राम दिला नाही. पण समाज ऐकतच नाही, मग मी समाजाचं पुढं मी तरी काय करू सांगा. समाजाला घरी दमच जर निघत नाही, समाजाला अन्याय जर सरकारचा सहन होत नाही, काय करेन हो समाज तरी? 13 महिने कुठं आंदोलनात दिक्क असतं का? एवढं सहकार्य कोण करेन का हो भारतात? इतकं जातीनं सहकार्य केलं, लोकांना बी काही मर्यादा आहेत ना. स्वतःच्या लेकराचं वाटोळं होता ना, यांना नुसत्या निवडणुका दिसायला लागल्यात, मग समाजाला बी काहीतरी बघावं लागतं ना समाजाला बी, नाविलाज आहे. समाजाला कसं वाटेल इकडं मी मरणाच्या दारात बसलोय. त्यामुळे सगळ्यांना आव्हान आहे, तरी बी आता जर तुम्ही बंद ठेवला असेल तर फक्त शांततेत का, शांततेत करा. मी आहे खंबीर, यांचं नरड्याला लागून द्या एकदा, हे कवर देत नाहीत मग बघू बी एकदा आपण, पण जरा दम धरा सध्या. का काय
दोन्ही समाज.
काय समाज नाही फमाज नाही काही नाही. अहो मर्यादा असते तो काही, ते काय बारकुल लेकर त्यांना कळत नाही का? ओप आंदोलन त्यांचं आंदोलन बसलं आम्ही बसल्यावर जमन का? त्यांचं पंढरपूरला बसलं ना आम्ही अलीकडून बसल्यावर मराठी जाऊन अजिबात धनगराला आरक्षण द्यायचं नाही, जमन का? असं कुठं असतं का हो? अरे लोकशाही आहे, त्यांच्या लेकराला एसटीतून आरक्षण मिळालं, जास्ती सुविधा मिळत्याल. आपण एवढं काय पापी मनाचं वागायचं? आम्हाला खरंच बसता येत नाही पंढरपुरात, आमजवळ शक्ती नाही. पण असले फुक्कट भांडणं विकत आम्ही नाही घेत, फुक्कट भांडण विकत नाही घेत आम्ही. हे कुठून येत तिकडं बस ना, मी बोललो त्याच्यावर 13 महिने ते लेकरं मारायला लागले ते धनगराचे यार, पंढरपुरात बसले ST आरक्षणासाठी लेकरं, ते जीव जायची वेळ आली, तिथं बसून ताकद द्यावा त्यांना. इकडं कुठं निघतो तू? कठीण करायला पैसे नाही, वांगडं जाऊ ना कुंकडं इथं कुंकडं बसत. आम्ही काय बोलतो का? इज्जत करतो प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांची. यायचं नको आपलं याव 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 करायचं, घडीत बसत मंदिरात, घडीत बसत इकडं, घडीत बसत तिकडं. आता भाजीपाला एकाच्या गाड्यातच बसलंय, तिथून उठत कुठं अंडे एकाच्या गाड्यावरच बसत आहे, केळं एकाच्या गाड्यावरच बसत आहे. तुला काय आहे का नाही? काय प्रेस्टीज काय आहे का नाही? टेटस फिटस काही प्रतिष्ठा काही जातीची? बरं झालं आमचे वडील हुशार झाले, उशिरा व्हायना माना लागन त्यांना. हा उशिरा व्हायना हुशार झाले ती. अहो आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती, याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा प्याताने बिस्किटं खाताने काही करताना ना तिथले खटके तुटू शकतात ना बोंबले तुटू शकतात ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हो हे कुंकडून आलं न उगा नादी लावित आहे. त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायना बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आहे आणि दिलंय आपला तणाव करून मराठ्याचा आणि धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झालेत, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही. उशिरा व्हायना ते हुशार झालेत, आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतं, तुम्ही आमच्यापेक्षा लई पुढचे आहेत. हां ते हुशार झाले, 100% हुशार झाले. त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीचे नाराजी नको. त्यांच्या उशिरा व्हायना लक्षात आलं मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, NT VJNTला मराठ्यामुळं धक्का लागत नाही, देव आला तरी नाही लागत. हां त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट 3-3.5 एकर वावर वाटून दिले.
त्याचा टप्परच नाही कोणाच जायची, कारण ते सेपरेट सातबारा आहे. जरी धनगर ओबीसीत असला तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. फायटी 19%, 27% नाहीच आहे. हे धनगराला समजलं आता घराघरात. मग ते म्हणजे फुकट भांडण कशामुळे विकत घ्यायचं? मराठा जर धनगराच्या वाटात जात नाही, बळच धनगर वाटा जाणार मराठ्याचे, बळच दोन थोपटिणार ही माय अंगावर आणि मी ये माय अंगावर. मग आम्ही काय कमी आहेत का? तुम्हाला मग तेच करायचं म्हणल्यावर मग आम्ही कमी आहेत का? तुम्हाला तेच करायचं का मग? आम्ही नाही. मग वर्षात दाखवा बरं एक शब्दाने दुखिलेलं गरीब धनगराला आणि धनगरात नेत्याला. ते भंगार धावण्याचं बसलंय तिकडे, ते येवल्यात दलिंदर पायदास ती कुडली 80-150 ते परळीवाला गाड्या देतं एखादी बार, त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्चे ताकद आहे आमची, 50-55% आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो, तुम्ही बार बार काड्या करणार. आता धनगरांना एक कळालं, ते लय चांगलं झालं की मराठ्याच्या जरी मराठा ओबीसीत आरक्षण मागत असला, धनगर जरी ओबीसीत असला तरी धनगराचा वेगळा प्रवर्ग आहे. धनगराला सेपरेट आरक्षण दिलेलं आहे, वेगळा सातबारा आहे त्यात, त्यात कुणीच येऊ शकत नाही. आणि ते त्यांचे उशिरा व्हायला लक्षात आल्यामुळं ते आता म्हणालेत उगाच फुकट भांडण मराठ्याची विकत घ्यायचं नाही. हां, मराठ्यांनी विरोध केल्यावर तुम्ही आमच्या अंगावर या. मी सरळ सांगतो, आम्ही जर म्हणलो का धनगर लिस्टीतून आरक्षण द्यायचं नाही, मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही जर तुमच्या आंदोलनाला विरोध केला तर मग तुम्ही आमच्या विरोधात. आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही बळच अंगावर येता म्हणजे ही कोणची भाषा आहे? तिकडं ताकद लावा ना पंढरपूरला, ते ते लेकरं बसलेत ना, मराठी तुमच्या मागे आहे तिथं ताकदीने, ते नाही. आणि इकडं उलटं भांडण विकत घ्यायला निघायचं कुंकडे बी, आणि इकडे ते चिकळा चिगळी लावून त्याच्या दोन जातीत भांडणं लावून व्हायचं मोकळं. भांडणं कसं काय लागते? मी इतके दिवस होऊन दिलं नाही तुम्हाला, आज पहिल्यांदा सांगतो मी. वडीतून डायरेक्ट रस्ता आहे पलीकडे पंढरपूर या अंबडला जायचं असलं तर डायरेक्ट रस्ता आहे. आम्हाला जर आम्ही खुनशी असतो मुद्दाम कुठं नाही करायचं, आम्ही मधून गाडी घातली असती, कारण तेव्हा रस्ता आहे, तेव्हा रस्ता आहे. पण नजर चुकीना एखाद्या जर धक्का लागला तर म्हणत असते मराठ्याच्या गाडीने मुद्दाम धनगराला धक्का लावला म्हणत असते. म्हणून सरळ गाडी आणखी 13 महिन्यात घातली नाही मी. गाडी पोलाच्या खालून घालून इकडून पंपाकडून घालतो अशी, आणि मग अंबडला नेतो. का की आम्हाला एकमेकाच्या अंगावरती नाही जायचं. जायचं म्हणलं ना मग तिथं मागं पुढं सरकत नसतो मग. हा, तसं तुम्ही खुनशेनच वागणार असलात ना मग कुठून मी घालीत असतो आम्ही.
आत्तापर्यंत त्यांचं आंदोलन उभं असलं तर आम्ही पुलाच्या वरून जातो. पुलाच्या वरून नाही जायचं त्यांच्याकडून, नाही धक्का लागला पाहिजे कोणाला. नाही लागला तरी म्हणू शकतात मुद्दाम लागला. गाडी येणार असली तरी मुद्दाम शादीते नकार जो पोरं जा लांबून. एका 4 दिवसाचं आंदोलन असतं. आपले संबंध पिढ्यांना पाडचेत. आणि माझ्या मतानं धनगराचे आणि मराठीचे महाराष्ट्रात वैरच नाही बुवा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. माझ्या जन्मापासून मला दिसलं नाही. हा, ते ज्या नेत्याला घोडे लावतात ना त्याला आम्ही लावतो. तेच त्यांचं ज्याचं पटत नाही ना त्याचं ना आमचं तरी कुठं पटत आहे. पण हे मध्येच काय आणलं तुम्ही? आम्ही आरक्षण मागतो कोणचं, तुम्ही भांडणं करता कोणची, हे मध्येच काय आणलं तुम्ही मराठा आणि धनगराचं? ज्याचं आहे त्याचं नाही बघू ना. आणि समजा तुम्ही असंच करत राहिले आणि उद्या त्याला मग आम्ही बी ठरविलं आता हे ऐकतच नाही, जाऊन धनगराला विरोधच करायचा आता ST आरक्षणाला, मग जमन करे किती वाईट वाटेल तुम्हाला, मग किती वाईट वाटेल. मी आज महाराष्ट्रातल्या धनगर बांधवाला सांगतो, हे बघा मायबाप धनगर बांधवांनो, तुमचे जे 1-2 नेते आहेत त्यांना समजून सांगा, मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नका म्हणा. मराठ्यामुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, भांडण विकत घेऊ नका. हे गोरगरीब धनगर बांधवांनी तुमच्या नेत्यांना सांगा, कारण आम्ही तुमच्या विरोधात नाहीत, आम्ही तुमच्या आरक्षणाच्या विरोधात नाहीत. आणि आम्ही जरी ओबीसीतलं आरक्षण मागत असलो तरी तुमचा वेगळा प्रवर्ग धनगर बांधवांनो, देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्यामुळं. तुमचे हे 1-2 नेते फुकट भांडण विकत घ्यायला लागले, त्यांना समजून सांगा. ही माझी मायबाप धनगर बांधवाला विनंती आहे. बेला फेला म्हणू नका, विनंती करतोय माझी. हा, ते डरण फुरण टाकीत असतात काही जण, ते तसलं टाकायचं नाही. हा, आम्ही विनंती करालो, तुम्हाला त्रास झालेला आहे, आम्हाला त्रास झालेला आहे सरकारकडून, त्यामुळे तुम्ही ते नेत्याला कसं सांगा, कारण ते छगन भुजबळचं परळीवाल्याचं ऐकून विनाकारण आंदोलनापुढं आंदोलन येऊन बसणं योग्य आहे की? तुम्ही आधी नंतर बसायचं कधीतरी. म्हणून धनगर बांधवाला विनंती, नाहीच ऐकलं आम्ही सुद्धा मग तुमच्या आरक्षणाला विरोध करू शकतो. हो बस, आता आमची पण सहन करायची क्षमता संपली. निघत त्याने कुठून जायचं, डोक्यात काय चिखलातून जायचं? तुम्ही अपमान करायला लागलात माझ्या जातीचा, पोलीस असो. देवेंद्र फडणवीस हे सांगतो का तुम्हाला? असं का चालून देईल मी? अजिबात रस्ता अडवण्याचा कोणाला अधिकार नाही. तुमच्या इकडून यायचं म्हणून तुम्ही रस्ता अडवतो, तुम्हाला काय लोकांच्या गावातून यायचं का? तुम्हाला गेवरातून यायचं, उद्या शहागडातून यायचं, कुकडून यायचं तुम्हाला, मग पाचडकडून यायचं आहे तुम्हाला, भांबीर या मांड्याकडून यायचं आहे, असं कोणचंही? अरे लोकशाहीनं अधिकार दिला, प्रत्येकानं आंदोलन केलं पाहिजे, ठीक आहे, त्यात काय दुमत आहे, प्रत्येकानं केलं पाहिजे. विरोध करायला असो नाही तर मागणी करायला असो, आंदोलन केलं पाहिजे. पण हे असलं काय, आम्ही बसलो की तुम्ही बसायचं आणि आम्ही बसलो की तुम्ही बसायचं, हे काय नुसतं त्या छगन भुजबळने परळीवाल्याने साथ दिली म्हणून काय, 150 गाड्या परळीवाल्याने दिल्या म्हणून होय. हे
तुमचं उपोषण चालू आहे.
पुढची काय भूमिका आहे आता तुमची, या पुढची काय भूमिका आहे?
काल त्यांनी
आता मला अंमलबजावणी पाहिजे सगळ्या मागणीची, बाकी डोक्यात लावायचं नाही माझ्या संग. आता ते बी मी जाहीर सांगितलं, पुन्हा आज सांगतो. आता रात्री सलाईन घेतली, आता बोलता यायला लागलं म्हणून सांगतो. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात जायचं नाही. एक दुसरं, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तर ते राजकीय भाषा बोलायला लागले. 7 दिवस झाले राजकीय भाषा बंद केली बोलायची, एक शब्द वापरत नाही. पाडापाडी बंद, 3-4 कामं केले. आता आता फडणवीस साहेबांनी आरक्षण द्यायचं या 2-4 दिवसाच्या आता सगळ्या मागणीची आता अंमलबजावणी करायची. जो फायदा करील उघड्या डोळ्याने समाज बघत असतो फायदा कोणी केला. तुम्ही फायदा करा, लोक उघड्या डोळ्याने बघतात कोणी फायदा केलाय. आता बंद सगळं बोलायचं केलेलं आहे. आता या 2-3 दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी करायची फडणवीस साहेबांनी टोटल. मला काही घेणं नाही त्या राजकारणाचं, माझ्या समाजाला नाही. आम्ही आरक्षणासाठी एकत्र राहिलो, पण जर नाही दिलं ना आपल्या नावाने ओरडायचंच नाही मग हे काय झालं म्हणून. हा 2024ला मराठ्याचं एक बी पोरगं गप्प बसत नसतं, मग माझ्या नावाने बोंबलायचंच नाही काय झालं. आता तुम्हाला संधी दिली, मी राजकीय भाषा बोलत नाही. मला पुढून किती वार केले या 2-4 दिवसात, मी उत्तर दिलं का? आणखी नाही बी द्या द्या, मग आणखी ना 15 दिवस मरूस तर बसायची तयारी. कुणाला काय बोलायचं तर बोलू दे समोरून, मी एकाच उत्तर देणार. त्याच्यानंतर सगळे हिशोब पुरा करेल, जर नाही दिलं तर सोडणारच नाही.
रात्री तुमचं कुणाशी बोलणं झालं होतं, त्यांनी काय आश्वासन दिलंय का आणि तुम्ही उपचार
नाही नाही, उपचार घ्या म्हणले. त्यांचं म्हणणं होतं उपचार. मला 2-3 बारा काल चक्कर आली, मला ती कळाली मी नाही आधी, नंतर कळाली. मंत्री शंभूराज साहेबाचा आणि त्या केसरकर साहेबाचा, दुसरं कोणाचं. मी रात्री सांगितलं ना,
आता
एक सलाईन घ्या, बघतो आम्ही 1-2 दिवसात काय करायचं. म्हणलं नक्की ना, ठीक. आणि मग मी ते रात्री घेतली एक सलाईन, काढून बी टाकली सगळं लगेच लगेच काढून. आता घेणार नाही, उपचार बंद, घेणार नाही. रात्री त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, रात्री घेतली. किती घेतली काय मला काय माहीत नाही, पण रात्री घेतली. 2 का 3 वाजता त्यांनी लावली, सकाळी काढून फेकायला लावली त्यांना लगेच, घेणार नाही आता.
तुमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आज. मराठा समाज आक्रमक झाला. बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा आज बंद आहे. उद्या जालना जिल्हा बंद आहे. काय आवाहन करणार?
बघ, मी राज्यात प्रोग्राम दिलेला नाही, मी खोटं बोलत नाही. कुणी साखळी उपोषण, मरण उपोषण करू नका, कुणी काहीच कोणतंच आंदोलन करू नका, प्रोग्राम दिला नाही. पण समाज ऐकतच नाही, तर मग मी समाजाचं पुढं मी तरी काय करू सांगा. समाजाला घरी दमच जर निघत नाही, समाजाला अन्याय जर सरकारचा सहन होत नाही, काय करेन हो समाज तरी? 13 महिने कुठं आंदोलनात दिक्क असतं का?
एवढं सहकार्य कोण करेन का हो भारतात? इतकं जातीनं सहकार्य केलं. लोकांना बी काही मर्यादा आहेत ना. स्वतःच्या लेकराचं वाटोळं होता ना, यांना नुसत्या निवडणुका दिसायला लागल्यात. समाजाला बी काहीतरी बघावं लागतं ना समाजाला बी. नाविलाज आहे. समाजाला कसं वाटेल की इकडं मी मरणाच्या दारात बसलोय.
बंद शांततेत झाला पाहिजे असं
काय आवाहन करा?
नाही नाही, प्रोग्रामच दिलेला नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना आव्हान आहे. तरी बी आता जर तुम्ही बंद ठेवला असेल तर फक्त शांततेत करा बाबा हो, शांततेत करा. मी आहे खंबीर. यांचं नरड्याला लागून द्या एकदा, हे कवर देत नाहीत मग बघू बी एकदा आपण, पण जरा दम धरा सध्या.
सातत्यानं जो तणाव होतो आहे दोन समाजामध्ये, वडीगोद्रीमध्ये, त्या सगळ्यांना काय आवाहन करणार?
हे आव्हान फावान करायचं त्यांना 50 बाऱ्या, त्यांना काय कळत नाही का? ते शेंबडे पोर आहेत का काय?
दोन्ही समाज.
काय समाज नाही फमाज नाही काही नाही. अहो मर्यादा असते तो काही, ते काय बारकुल लेकर आहेत, त्यांना कळत नाही का? ओप आंदोलन त्यांचं आंदोलन बसलं आम्ही बसलो जमन का? त्यांचं पंढरपूरला बसलं ना आम्ही अलीकडून बसल्यावर मराठी जाऊन अजिबात धनगराला आरक्षण द्यायचं नाही जमन का? असं कुठं असतं का हो? अरे लोकशाही आहे, त्यांच्या लेकराला एसटीतून आरक्षण मिळालं, जास्ती सुविधा मिळत्यात. आपण एवढं काय पापी मनाचं वागायचं? आम्हाला खरंच बसता येत नाही पंढरपुरात, आमजवळ शक्ती नाही. पण असले फुक्कट भांडणं इकत आम्ही नाही घेत. फुक्कट भांडण इकत नाही घेत आम्ही. हे कुठून येत तिकडं बस ना. मी बोललो त्याच्यावर 13 महिने ते लेकरं मारायला लागले ते धनगराचे यार, पंढरपुरात बसले ST आरक्षणासाठी लेकरं ते जीव जायची वेळ आली, तिथं बसून ताकद द्यावा त्यांना. इकडं कुठं निघतो तू? कठीण करायला पैसे नाही, वांगडं जाऊ ना कुंकडं इथं कुंकडं बसत. आम्ही काय बोलतो का? इज्जत करतो प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांची. यायचं नको आपलं याव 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 करायचं, घडीत बसत मंदिरात, घडीत बसत इकडं, घडीत बसत तिकडं. आता भाजीपाला एकाच्या गाड्यातच बसलंय, तिथून उठत कुठं अंडे एकाच्या गाड्यावरच बसत आहे, केळं एकाच्या गाड्यावरच बसत आहे. तुला काय आहे का नाही? काय प्रेस्टीज काय आहे का नाही? टेटस फिटस काही प्रतिष्ठा काही जातीची? बरं झालं आमचे वडील हुशार झाले, उशिरा व्हायना माना लागन त्यांना. हा उशिरा व्हायना हुशार झाले ती. अहो आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती, याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा पिताना बिस्किटं खाताना काही करताना. ना तिथले खटके तुटू शकतात ना बोंबले तुटू शकतात ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हो हे कुंकडून आलं न उगा नादी लावीत आहे. त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायनं बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा आणि धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झालेत, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही.
उशिरा कोणा ते हुशार झालेत. आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतं, तुम्ही आमच्यापेक्षा लई पुढचे आहेत. हां, ते हुशार झाले, 100% हुशार झाले. आता त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीची नाराजी नको. त्यांच्या उशिरा व्हायला लक्षात आलं, मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. NT VJNTला मराठ्यामुळं धक्का लागत नाही, देव आला तरी नाही लागत. हां, त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट 3-3.5 एकर वावर वाटून दिले.